लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हुपरी बाजारात भटक्या कुत्र्यांची दहशत, महिलावर्ग व लहान मुलांमध्ये भीतीचं वातावरण. हुपरी शहरात सध्या भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. टोळ्यांमध्ये फिरणारे हे मोकाट कुत्रे मुख्य रस्त्यावर, विशेषतः सायंकाळच्या वेळेस बाजारपेठेतील गर्दीच्या ठिकाणी ठाण मांडून बसत आहेत. परिणामी बाजारात खरेदीसाठी येणाऱ्या महिलांना तसेच लहान मुलांना सुरक्षिततेचा प्रश्न भेडसावत आहे. शहरातील विविध भागांमध्ये कुत्र्यांच्या टोळ्या दिवसा आणि रात्री मोकाट फिरताना दिसत आहेत. यामुळे नागरिकांना घराबाहेर पडताना धास्ती वाटत आहे. अनेक वेळा हे कुत्रे अचानक चालणाऱ्या वाहनांसमोर येऊन अपघाताचे कारण ठरत आहेत, तर काही वेळा नागरिकांवर गुरगुरतही असल्याचे पाहायला मिळाले आहे. विशेष म्हणजे सध्या हुपरीतील मुख्य बाजारपेठ हा भटक्या कुत्र्यांचा प्रमुख वावराचा भाग बनला आहे. येथे खरेदीसाठी येणाऱ्या महिला वर्गात भीती निर्माण झाली असून नागरिक यावर त्वरित उपाययोजना करण्याची मागणी करत आहेत. नगर परिषदेने या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी तातडीने कठोर पावले उचलावीत, अशी मागणी नागरिकांमधून जोरदार होऊ लागली आहे. नगर परिषदेने लवकरच या संदर्भात आवश्यक कारवाई न केल्यास नागरिकांमध्ये संताप उसळण्याची शक्यता आहे.